नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण असे पाहणार आहोत की इकडे आता मुक्ताने अनुला घरला आणलेलं असतं. ती घरी आल्यानंतर ना घरातले सर्वजण बोलतात की ही कोण आहे, ही कोण आहे. तर मुक्ता म्हणते की हो हो सांगते थांबा. तर नंतर ना मुक्ता ही सागरपाशी जाते आणि म्हणते की तुम्हाला अभिषेक विरुद्ध पुरावा पाहिजे होता ना, हे घ्या पुरावा, त्याची बायकोच मी समोर आणली. तर नंतर ना मुक्ता अनुला म्हणते की सांग काय सत्य आहे ते सांग. नंतर अनु म्हणते की हो सांगते आणि ती सांगू लागते की मीच अभिषेकची खरी बायको आहे. व नंतर ना सागर चिडतो आणि त्याला मारण्यात जातो. तोपर्यंत कोमलला इकडे चक्कर येते आणि ती खाली पडते व तिला सगळे सावरतात आणि इकडे आता अभिषेकला सागर मारत असतो आणि म्हणतो की मी माझ्या बायकोपेक्षा तुझ्यावरती विश्वास ठेवला, माझ्या बायकोला मी काही काही बोललो आणि तुझ्यावरती विश्वास ठेवला, तू किती नीच आहेस हे मला आज कळलं. असं बोलून अभिषेकला आणखी मारतो व लगेच अनु म्हणते की अहो त्याला मारू नका मारू नका, मला असं म्हणण्यासाठी मुक्ता कोळींनीच सांगितलेलं असतं. व आता सगळेजण खूप घाबरतात व म्हणतात की मुक्ता तू असं का केलंस. तर मुक्ता म्हणते की अगं तुझ्या आणि आमच्या कोमलच्या जीवाचा प्रश्न आहे, तूच बोललेलीस ना मी तुमच्या घरी आल्यावरती सगळं खरं सांगेल. तर अनु म्हणते की अहो तुम्हीच बोलला होता की मला एक फ्रँक करायचा आहे, त्यात त्याच्यात तू मला साथ देशील का. तर मी म्हटलेलं हो मी देईन त्या फ्रँकमध्ये साथ, पण असं सगळं होईल, माझ्या मित्राला एवढं लागेल हे मला वाटलं पण नव्हतं, असं आता अनु खोटं सांगत असते. तर मुक्ता म्हणते की तूही ह्याच्यासोबत सामील आहेस का, खरं सांग. तर अनु म्हणते की नाही मी काही केले नाही, तुम्हीच मला असं करायला सांगितलं आहे की मी कशाला खोटं बोलू. तर मुक्ता खूप घाबरते व नंतर ना म सागर कोळी हा मुक्ताला कावतो व खूप काही काही बडबडतो आणि कोमलही म्हणते वहिनी तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. व आजचा भाग हा इथेच संपतो. आता नंतरच्या भागात काय होणार आहे हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे.